राज्याचे माजी वन व सांस्कृतिक कार्यमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना मोठे यश मिळाले असून मूल शहरालगतच्या रेल्वे क्रॉसिंगवर उड्डाण पुलाच्या बांधकामास पहिल्या टप्प्यात 31 कोटी रुपयांची मंजुरी मिळाली आहे. या कामाबाबत दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूरचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांनी अधिकृत पत्राद्वारे मंजुरीची माहिती दिली आहे. दिला शब्द केला पूर्ण या भावनेने लोकांना दिलेला शब्द पाळत आमदार मुनगंटीवार यांनी मूल शहरासाठी आणखी एक महत्त्वाचा विकासाचा टप्पा गाठला आहे. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश मिळाले असून मूल शहरालगत रेल्वे क्रॉसिंगवर उड्डाण पुलाच्या बांधकामास अखेर मंजुरी मिळाली आहे. हा उड्डाणपूल केवळ वाहतुकीचा प्रश्न सोडवणार नाही, तर मूल शहर आणि परिसराच्या सौंदर्यातही भर घालणार आहे. या पुलामुळे शेती, व्यापार आणि उद्योग क्षेत्राला नवसंजीवनी मिळेल.